नमस्कार मंडळी, sixth sense power चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये वटवाघूळ दिसणे शुभ असते की अशुभ. स्वप्नात वटवाघूळ दिसल्यास कोणते संकेत मिळतात, स्वप्नात वटवाघूळ घरात येताना दिसण्याचा काय अर्थ होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला अनेक प्रकारची स्वप्न पडत असतात. काही स्वप्न ही अतिशय सूचक असतात. स्वप्नांमुळे भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपल्याला अंदाज येतो. आपण जसा विचार करतो किंवा आपण दिवसभर जे काम करतो, पाहतो, त्या गोष्टी प्रामुख्याने स्वप्नामध्ये आपल्याला दिसत असतात. परंतु काही स्वप्न हे गूढ असतात. त्याचा अर्थ जर आपल्याला समजला तर आपल्याला सावध राहता येते, त्याची काळजी घेता येते. वटवाघूळ हे हिंदू धर्मामध्ये पवित्र मानतात. वटवाघूळ दिसणे हे बदलाचे किंवा परिवर्तनाचे संकेत असतात. काही देशांमध्ये दुष्ट आत्म्यांशी त्याचा संबंध जोडला जातो. वटवाघूळ म्हणजे दुर्दैव, अंधार किंवा वाईट समजले जाते. वटवाघूळ हा निशाचर प्राणी असून रात्री शिकारीला तो बाहेर पडतो. वटवाघूळ नकारात्मक ऊर्जा निर्माण करते किंवा वटवाघूळ नकारात्मक ऊर्जा घरात वाढली तर घरात येते असे म्हटले जाते. वटवाघूळ स्वप्नात दिसल्यास तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल होईल असे खरं म्हणजे संकेत असतात. वटवाघूळ स्वप्नात उडताना दिसल्यास एखादी वाईट घटना घडेल किंवा वाईट बातमी कानावर पडेल असे संकेत असतात. वटवाघूळ जर टांगलेले दिसले तर किंवा वटवाघळाने तुमच्यावर हल्ला केला असे दिसले किंवा वटवाघूळ चावताना तुम्हाला दिसले तर आपण एखादी चुकीची गोष्ट तर करत नाही ना, हे आपण तपासून बघितलं पाहिजे. आपल्या हातून एखादी वाईट घटना घडली असेल तरी वटवाघूळ दिसते म्हणजे आपल्याला आपण करीत असलेल्या गोष्टींबद्दल सावध करीत असते, तसे आपल्याला संकेत मिळतात. वटवाघूळ घरात येताना दिसल्यास घरात मतभेद, भांडणे किंवा कटकटी होण्याचे संकेत असतात. स्वप्नात वटवाघूळ घरातून बाहेर जाताना दिसल्यास घरात कौटुंबिक वातावरण चांगले राहील, तसेच तुमच्या अडीअडचणी, संकट दूर होण्याचे संकेत आहेत. वटवाघूळ स्वप्नामध्ये घराच्या छताला टांगलेले दिसणे, बेडरूममध्ये दिसणे, किचनमध्ये दिसणे हे सुद्धा अशुभ संकेत असतात. वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये वटवाघूळ तुमच्या जवळ बसलेले आहे, तुम्ही वटवाघळाशी खेळत आहात किंवा वटवाघळाला हकलण्याचा प्रयत्न करत आहात असे दिसणे हे अतिशय शुभ संकेत असतात. लवकरच तुमची परिस्थिती बदलेल किंवा जीवनामध्ये चांगल्या घटना घडतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये वटवाघूळ मेलेले दिसणे किंवा मृत वटवाघूळ तुम्ही जर बघितलं तर आपले विरोधक असतील किंवा शत्रू यांचं शत्रुत्व कमी होईल असे संकेत असतात. तुमच्यावर येणारी संकटं आहेत ती पण दूर होतील असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये अनेक पशु, पक्षी, प्राणी येत असतात आणि त्यांच्या वैशिष्ट्यानुसार विविध प्रकारचे संकेत देत असतात. स्वप्नात वटवाघूळ येणे सर्वच संकेत अशुभ नसतात. आध्यात्मिक व्यक्तींच्या वृत्तीचे जे व्यक्ती असतात त्यांना वटवाघूळ स्वप्नात आले तर शुभ संकेत मिळतात. वटवाघूळ स्वप्नात आल्यास परिस्थितीमध्ये बदल होतो असे संकेत असतात. स्वप्नशास्त्रानुसार पशु, पक्षी, प्राणी आपल्या जे स्वप्नामध्ये येतात त्यानुसार वेगवेगळ्या प्रकारचे संकेत मिळत असतात. पूर्व परंपरागत आपलं जे ज्ञान आहे किंवा स्वप्नशास्त्रानुसार काय अर्थ होता हे उलगडून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, तुमच्याही स्वप्नामध्ये अशा प्रकारे वटवाघूळ आला असेल किंवा तुम्हाला जर काही अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.